सन्मान्य सदस्य haribhau bagade.
विरोधी पक्षाकडून आणि सत्ताधारी पक्षाकडून अल्पकालीन चर्चा या सभागृहामध्ये कालपासून सुरू आहे. यावर्षी महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये पावसाचं फारच कमी प्रमाण झालं आणि या कमी पावसामुळे अनेक प्रश्न उद्भवले. सरकारने जरी पीक विमा करण्यासाठी 1 रुपयाचा पीक विमा केला असला तरी त्याचा निश्चित शेतकऱ्याला फायदा झाला. सर्व शेतकऱ्यांनी पैसे भरलेत, परंतु विमा कंपन्यांनी पैसे भरून घेतले आणि आता त्याचा परतावा देण्यासाठी किंवा शेतकरी त्यांना फोन करतो तर फोन उचलत नाही, ऑफिसेस बंद आहे, ऑफिसेस बंद आहे, फोन उचलत नाही प्रतिनिधी. मग शेतकऱ्यांनी काय करावं, कोणाला भेटावं? तिथं दरवाजे बंद करून ठेवतात कंपन्या. आणि म्हणून मला आपल्याला आग्रह करायचा आहे मंत्री महोदय की कंपन्याला सक्त ताकीद द्या की कुठलाही तुमच्या कंपन्याचं ऑफिस बंद राहता कामा नये, फोन बंद राहता कामा नये. आणि म्हणून या दिवशी अनेक शेतकरी वैतागून जातात, तेही आपण लक्षात घ्यावं. अध्यक्ष महाराज, शेतीचा प्रश्न म्हटलं की आपण फक्त शेतीत उत्पादन होणारं पिकावर बघतो, पण शेतकऱ्याचा आणखी एक जोड व्यवसाय जो आहे दुधाचा व्यवसाय, त्याचा देखील खूप प्रमाणामध्ये भाव कमी झाले. मागच्या वेळेला सरकारने 2 वेळा सरकारने काही बैठका घेऊन त्यासंबंधी मार्ग काढलाय, परंतु त्यासंबंधी सुद्धा मार्ग काढला पाहिजे. शेतकरी दुष्काळामध्ये गाय घेऊन दुधाचं उत्पादन वाढत असतो, कारण शेतच पिकलं नाही तर आठवड्याला पैसे दुधाचे मिळतात, तोही महत्वाचा विषय आहे, तोही लक्षात घ्या. अध्यक्ष महाराज, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खरं म्हणजे ऑक्टोबरमध्ये यावर्षी पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू झाले होते. अवकाळी पावसाने थोडंफार लांबलंय, पण फार फरक पडणार नाही. आणखी महिनाभरामध्ये पुन्हा टँकर सुरू करावे लागतील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या दृष्टीने आपण खाली तहसीलदारला आणि बीडीओला अधिकार दिले पाहिजे. ज्या गावाची मागणी आली त्या गावात ताबडतोब टँकरनं पाणी पुरवठा केला पाहिजे. अध्यक्ष महाराज, की आता या ठिकाणी विजेचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे आणि तोही आपण लक्षात घेतला पाहिजे. अध्यक्ष महाराज, मराठवाड्याला नाशिक जिल्ह्यातल्या धरणातून पाणी सोडण्याचा न्यायालयीन निकाल आहे.
आणि दरवर्षी दरवर्षी जर वरचे धरणं भरले असताना सुद्धा खालचे धरणं जर भरले नाही तर पाणी सोडायला आंदोलन करावे लागतात, मागण्या कराव्या लागतात, उपोषण करावं लागतं, धरणं धरावं लागतं. कशासाठी? दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या आत सप्टेंबरमध्ये पावसाळा संपतो त्यावेळेला खालच्या धरणाची परिस्थिती पाहून वरच्या धरणातून पाणी सोडलं का जात नाही? कशासाठी मागणी करावी लागते? काही उपकार तर करत नाही कुठलंही सरकार असलं तरी मराठवाड्यावर. आणि म्हणून हे पाणी सप्टेंबर एंडला किंवा ऑक्टोबरमध्ये सोडलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, जायकवाडीच्या धरणामध्ये गाळ झाला आणि मग जायकवाडीच्या धरणाची क्षमता कमी झाली पाणी साठवायची, म्हणून 4 धरणं वरते बांधले नाशिक जिल्ह्यात आणि ते केवळ मराठवाड्यासाठी बांधले, त्याच्यासाठी परवानगी घेतली. 4 धरणं वरते बांधले, पण त्या 4 धरणातून सुद्धा पाणी सोडू दिलं जात नाही किंवा अधिकारी वर्ग सोडत नाही, शासन त्याला तातडीने निर्णय घेत नाही. आणि म्हणून मराठवाड्याच्या लोकांना तिथं उपोषण करावं लागतं, तिथं त्या ठिकाणी त्यांना मागणी करावी लागते, धरणं धरावं लागतं. आणि म्हणून ही वेळ पुन्हा येऊ नये, सरकार कुठलंही असो, पण तू या दृष्टीने हा न्यायालयीन निवाडा आहे, त्या दृष्टीने पाणी सोडलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, दुष्काळ सदृश्य परिस्थिती जरी निर्माण झाली असली, जाहीर केली सरकारने, पण त्याच्यातून बरेच मंडळ सुटल्या गेलेत. खरं म्हणजे शेजारी शेजारी असलेले मंडळ ते सुटले गेले. आता सुदृश्य परिस्थिती ज्या गावामध्ये ज्या तालुक्यामध्ये जाहीर केली त्या ठिकाणचे पंचनामे करायची आवश्यकता काय? पण आता आपण सांगितलं की पंचनामे आले की आम्ही मदत करू, आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. पंचनामे त्याच वेळेला होतात की कुठं पाऊस जादा पडला, कुठं कमी पडला. पण आता जर सरसकट तुम्ही जाहीर केलं असेल काही मंडळ की ह्या दुष्काळ परिस्थिती आहे, तर तिथं पुन्हा पंचनामे करून वेळ घालवण्यापेक्षा तिथल्या शेतकऱ्याला तातडीने मदत करा, असं मला आपल्याला आग्रह करायचा आहे. एकूण काही कामं काढली पाहिजे अध्यक्ष महाराज. आता खरं म्हणजे 2012ला असा दुष्काळ पडला होता, पण 2012ला सुद्धा मोठ्या प्रमाणात फळझाडाचं नुकसान झालं होतं, बागाच्या बागा वाया गेल्या होत्या. पण या वेळेला बागा वाचल्या थोड्याफार, त्या कशामुळे वाचल्या असेल तर मागच्या 4-5, 5-6 वर्षामध्ये जलयुक्त शिवाराचं काम झालं, नद्याचं खोलीकरण झालं, ओढ्याचं खोलीकरण झालं, शिवारातलं पाणी शिवारात अडवलं गेलं.
आणि म्हणून त्याचा फायदा थोडाफार आज शेतकऱ्याला होतोय. ही ही जी जी योजना आहे ही मध्य सरकारने बंद केली होती किंवा तिच्यावर ताशेरे ओढले होते, तिला अनेक अहवालातून त्याला विरोध केला होता. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की जलयुक्त शिवार योजना शेतकऱ्याच्या हिताने फार लाभदायक योजना आहे, ती पुन्हा चालू केली पाहिजे. आणि शिवारातलं पाणी शिवारात जर अडवायचा प्रयत्न केला तर निश्चित तिथल्या शेतकऱ्याला त्याचा लाभ होऊ शकतो. शेतीवर अवलंबून असलेले 65 ते 70% लोक आजही शेतीवर अवलंबून आहे आणि त्या दृष्टीने आपण त्याचा विचार केला पाहिजे. या दुष्काळ परिस्थितीमध्ये त्याला मदत केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, खरं म्हणजे मी या सगळ्या याच्यामध्ये समोरच्या बाजूला आता चव्हाण साहेब सांगत होते की परिस्थिती जरी खरी असली तरी
बोला बोला, शेवटचा मुद्दा.
शेवटचा मुद्दा अध्यक्ष महाराज, की काँग्रेस राष्ट्रवादी हे विरोधी पक्षात गेल्यावर त्याला शेतकऱ्याचा कळवळा येतोय, ते सत्तेत असल्यावर येत नाही. मला आठवते अजूनही की स्वामीनाथन समितीचा अहवाल जाहीर करा म्हणून सांगितलं होतं. स्वामीनाथन समितीचा अहवाल शेतकऱ्याच्या हिताचा असल्याचा हा अहवाल अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेला पंतप्रधान होते त्यावेळेला सोमपाल शास्त्री नावाच्या एका शास्त्रज्ञाच्या अध्यक्षतेखाली हा अहवाल 2004ला सत्ता परिवर्तन झालं, स्वामीनाथन अहवाल, एक मिनिट, स्वामीनाथन अहवाल आला 2006ला, 6 पासून 14 पर्यंत त्याच्यावर काही कारवाई केली नाही. आणि मग 14च्या नंतर सत्ता गेल्यावर स्वामीनाथन समितीचा अहवाल जाहीर करा म्हणून सांगितलं. तो खरं म्हणजे स्वामीनाथन समितीचा अहवाल शायद आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी थोडेफार प्रमाणात का होईना त्याचा विचार केला आणि तो दाखल लागू केला, त्यांनी सुद्धा काही शेतकऱ्यांना लाभ झाला. म्हणून या सगळ्या योजना शेतकऱ्याच्या हिताच्या आहेत, त्या पुन्हा लागू कराव्या अशी आपल्याला मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.